shaleya aathavani या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बालभारती मराठी या पाठ्यपुस्तकातील सर्कशीत चिमणराव हा पाठ घेणार आहोत. दुपारी तीनच्या सुमारास प्रोफेसर सर्कसवाले आले व मला कॅप्टन साहेब अशी हाक मारून त्यांनी नमस्कार केला. कोण प्रोफेसर साहेब? उन्हाच्या वेळी कोसभर मजल का मारली? आपल्याला भेटायला कॅप्टन साहेब. कालच आपण सांगितलं की परोपकार आणि समाजसेवा हे आपल्या बालचमूचं कर्तव्य आहे. आणखी आजच त्याची प्रचिती पाहायची वेळ आली आहे कॅप्टन साहेब. फार छान. आम्ही परोपकाराची संधी पाहतच होतो प्रोफेसर साहेब, पण काय करावं, कुठं आग लागत नाही, पूर येत नाही, इन्फ्लुएन्झासारखी साथ येत नाही, कुछ नाही. आमची ही सफर फुकट जाते असं मला वाटत होतं. सांगा काय काम आहे ते प्रोफेसर? काम असं आहे कॅप्टन साहेब, खाकरून प्रोफेसरांनी सुरुवात केली. आज आमच्या सर्कशीत वाघ, अस्वल आणखी गाय यांचं सहभोजन आहे. असा कार्यक्रम लावून तिकीटं खपवली. आणखी आता अशी पंचायत आली ती आपल्याजवळ कशी सांगू कॅप्टन? सांगा सांगा, संकोच नका करू. मी वाघ नि अस्वलाचा बंदोबस्त ठेवीन. वाटलं तर प्रेक्षकात बंदोबस्त ठेवतो. बंदोबस्ताचं काही नाही हो, पण काय सांगू, वाघ आणि अस्वल यांची मारामारी होऊन दोघेही दुखणाईत पडले आहेत. म्हणजे काय? चकित होऊन मी म्हणालो. अहो, दोन डोंबारीच वाघाचं अन अस्वलाचं काम करतात. आम्हाला कुठं खरा वाघ ठेवायची ऐपत आहे? त्यांना रोजचा खुराक घालताना आमचं अर्ध उत्पन्न खर्च होईल. पण ती गाय तरी आहे का? का एखादा बहुरूपी गाईचं काम करायला ठेवला आहे? गाय खरी आहे हो. सर्कशीत काम करून बिचारी शेरभर दूध देते. आणखी दिवसभर लोकांच्या शेतातून हिंडून आपलं पोट भरते. गोमाताच ती. पण आता या बनावात मी काय करू? त्या डोंबाऱ्यांना औषधपाणी करू? फर्स्ट एडचं सामान आहे आमच्याजवळ. ते दोघे अंथरुणाला खिळून आहेत. फर्स्ट एडनं त्यांना काही व्हायचं नाही. आपल्याला आता अशी विनंती आहे की आपल्या दोन सैनिकांना वाघ अस्वलांची सोंग घेऊन गरिबाला मदत करायला सांगा आणि वेळ निभावून न्या कॅप्टन साहेब. गावातल्या कोणाला मी चार पैसे देऊन बोलावलं असतं, पण त्यांच्या तोंडात काही राहायचं नाही आणि माझी फजिती होईल. सर्व बालवीरास समोर उभे करून त्यांना प्रोफेसरांची परिस्थिती मी निवेदन केली. अब्दुल्ल्याला अस्वलाचे काम शोभण्यासारखे असल्याने ते त्याला देण्याचे नक्की ठरले. वाघाच्या कामासाठी चार उमेदवार होते, पण मला त्याची फार हौस असल्याने ते मी आपल्याकडे ठेवले. लगेच आम्ही नरसापुरास गेलो. अब्दुल्ल्याला व मला सायंकाळी पाच वाजता शिकारखान्यात नेले. बाकीच्यांची सोय सर्कस कंपनीच्या बिऱ्हाडात केली होती. आम्ही दोघांनी वेश परिधान केले व शेजार शेजारच्या पिंजऱ्यात प्रवेश केला. मी आजपर्यंत अनेक प्रकारचे वेश धारण केले होते. शाळेत असताना संमेलनाच्या नाटकात दासीसुद्धा झालो होतो, परंतु पशुवेश घालण्याचा हा पहिलाच प्रसंग. यामुळे फार गंमत वाटली. परंतु अंगाला खाजबीज सुटल्यास खाजवण्याची सोय बिलकुल नव्हती. सर्कशीच्या वेळेखेरीज इतर वेळी सर्कशीचा शिकारखाना पाहण्याचा दरवेळी अर्धा आणा दर देऊन पुष्कळ लोक जनावरे पाहण्यास येत. सर्वात जास्त प्रेक्षक माझ्याच पिंजऱ्यापुढे जमत. त्यामुळे मला बराच त्रास होत होता. हा वाघ तर लई मरतुकडा दिसतो यार. आरं ह्यो तर बिबट्या हाय, वाघ कसला? अशा प्रकारची निंदाव्यंजक वाक्य ऐकताच राग येऊन मी डरकाळ्या फोडी. ते ऐकून माझ्या निंदकांची तोंडे बंद होण्याऐवजी ते म्हणतात, हात तुझं खायला मिळालं नाही काय पंधरा दिवसात? डुरकणीनं कोंबडी देखील भ्यायची नाही. मग खट्टू होऊन मी कोपऱ्यात बसे. एका वेळी एक बाई आपल्या मुलाला घेऊन शिकारखाना पाहायला आली होती. मला पाहून ते मूल भ्याले. त्याची गंमत करण्यासाठी मी डुरकावणी फोडली. तो त्या बाईने एक खडा घेऊन मला मारला व मुलाकडूनही खडे मारवले. वाघास बोलता येत नाही हे ध्यानात न राहून मी म्हटले, हं मार बया, सापळ्यामध्ये वाघ सापडे, बायका मुले मारिती खडे. माझे वाक्य पुरे होण्यापूर्वीच त्या मानुषी वाणीने बाई भयभीत होऊन भूत भूत करत जमिनीवर पडली. लोक जमले, परंतु माझ्या सुदैवाने तिची दातखिळी बसल्याने माझे बेंड फुटले नाही. अब्दुल्ला अस्वलाचे काम सुरेख करत होता. दोन पायांवर नाचणे, माणसास वाकुल्या दाखवणे, सलाम करणे, त्यांनी मारलेले खडे उलट मारणे याच्या योगाने तो फार लोकप्रिय झाला. अस्वलाच्या पिंजऱ्यापुढे सगळी गर्दी जमली. वनराज वाघास कोणीच विचारीना. एक प्रकारे हे बरे झाले. मला वाघासारखे बसता किंवा चालता येत नव्हते. डुरकून डुरकून घसा फुटण्याच्या बेतात आला होता. त्यामुळे मला गर्दी सहन होईना. वसंत कुत्रा वासाने मार्ग काढत माझा पिंजरा शोधून बाहेरच येऊन बसला होता. राघूही एकदा येऊन, आप्पा तुम्हाला चहा हवा आहे का हो, असे विचारू लागला. प्रेक्षकांना ही भानगड समजेना. प्रोफेसर जवळ उभे होते. ते म्हणाले, हा मुलगा फसला, वेडा रे वेडा. याच्या मामाचं आडनाव वाघ आहे म्हणून याला वाटलं हा वाघच आपला मामा. जा बा, तंबूत जा. रात्री दहाला सर्कस सुरू झाली. बाराला माझे काम सुरू झाले. मी माणसासारखा दोन पायांवर चाललो. कड्यातून उड्या मारल्या. हुकूम दिले त्याबर हुकूम मी कवायत करून दाखवली. वाघाचे इतक्या बुद्धीचे काम इतर कोणत्याही सर्कशीत झाले नसेल. शेवटी सर्कशीतले कळसकाम दाखवण्याचे राहिले. नोकरांनी तीन घडवंच्या ठेवून मध्ये एक वाटोळे मेज ठेवून दिले. मग मला एका घडवंचीवर बसवण्यात आले. मी गुरकावून नापसंती दर्शवली, परंतु प्रोफेसरांनी चाबकाचे फटकारे लावल्याने गप्प राहिलो. मग अस्वलाचा वेश घातलेला अब्दुल्ल्या आला. तो मला पाहून भ्याला व कुरकुर करू लागला. अस्वल कसे ओरडते ते अद्याप त्याला माहीत नव्हते, पण प्रेक्षकांनाही ते माहीत नसल्यामुळे वेळ निभावली. अस्वलाच्या अंगावर केस दाट असल्याने चाबकाचे फटकारे त्याला लागले नाहीत. पिस्तुलाचे दोन बार काढताच सर्व प्राणी उभे राहिले व माझ्यासमोरच्या घडवंचीवर बसले. आम्ही दोघांनी पंजांनी एकमेकास बोचकारले व जरा भांडण केले. मग गाय आली व तिसऱ्या घडवंचीवर उभी राहिली. मी काही खात नसल्याने कलिंगड व भाजलेले वांगे यांची योजना केली होती. गाईला गवत आणि आंबोण ठेवले होते. भोजनास प्रारंभ होताच प्रेक्षकातून टाळ्यांचा मोठा गजर झाला. परंतु वाघ व अस्वल नेहमीचे नाही असा गाईला सुगावा लागला. बराच वेळ ती आमच्याकडे आळीपाळीने बघून संशय दर्शवत होती.
थोड्या वेळाने खात्री होताच तिने माझ्यावर शिंगे रोखली. मी गुरगुरलो व पंजे काढले, परंतु ती मुळीच घाबरली नाही. अस्वलाने तिला पंजा मारला. त्या सरशी चवताळून ती त्याच्या मागे लागली. अब्दुल्या चपळ असल्याने तंबूच्या मधोमध खांबावर चढला. प्रेक्षकास हा कार्यक्रमाचा भाग वाटून त्यांनी टाळ्या दिल्या. अस्वल हातचे निसटताच गायीने पुन्हा वाघावर हल्ला केला. मी आपले व्याघ्रत्व विसरून दोन पायांवर धावून व अहो प्रोफेसर धावा धावा असे ओरडून गायीला चुकवू लागलो. अरे लुच्चांनो, तरी आम्हाला संशय येतच होता की या वाघाच्या शेपटीत जीव कसा नाही? ही सर्कस का बहुरुप्यांचा खेळ? अरे हा वाघाचं कातडं पांघरणारा गाढव कशाला आला? घ्या याचं कातडं हिसकावून. अशा आरोळ्या ऐकू आल्या. सगळे प्रेक्षक उठले. त्यांनी मला, प्रोफेसरांना व सर्कसवाल्यांना गराडा दिला. दहा पाच जणांनी माझा पोशाख हिसकावून घेतला आणि माझ्या शरीराचे जोराने मर्दन केले. अशा प्रकारे हा पाठ इथेच संपला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.